कर्जत उपकारागृहातील कैद्यांचे मैलमिश्र सांडपाण्यामुळे पोलीस कुटुंब त्रस्त झाले आहेत.
कर्जत पोलीस वसाहतीत उपकारागृहातील मैलमिश्रित सांडपाणी अनेक दिवसांपासून वाहत असून या दुर्गंधीने येथील पोलिसांचं कुटुंब त्रस्त झालंय. याबाबत प्रांताधिकारी, पोलीस उपअधीक्षक, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांच्यासह वेलफेअरची जबाबदारी असणारे सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करूनही याकडे सपशेल डोळेझाकपणा होत असल्याची तक्रार पोलीस पत्नीनं दिली आहे. मात्र सुधारणा झाली नाही. सांडपाण्याचा निचरा लगतच असलेल्या बोरवेलमध्ये झाल्याने पोलीस वसाहतीत दुर्गंधीयुक्त पिवळं पाणी पाण्याच्या टाकीत पडल्याची माहिती उपस्थितांनी दिली. तर या समस्येनं येथील पोलीस कुटुंब चांगलेच वैतागल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, news today 24, Karjat, Ahmednagar.